आदरणीय सन्माननीय व्यासपीठ, बोल छत्रपती शिवाजी महाराज की, बोल रामेश्वर भगवान की. कृपा करून कोणी बोलू नका, फक्त ए बोलू नका ना यार. येथे जमलेल्या माझ्या मायबाप जनते हो, आज मी तुमच्या समोर मतांचा जोगवा मागण्यासाठी इथे आलो आहे. गेल्या एक महिन्यापासून तुम्ही स्वतः परिश्रम करतात तुमच्या तुमच्या गावामध्ये, परिसरामध्ये, मतदारसंघामध्ये. हे चांदवड देवळा मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये अनेक चांगले वाईट अनुभव आलेत. मगाशी योगेश आबांनी सांगितलं की माझी कशी फसगत झाली. आज दोन सभा होत्या, मालेगावला मुख्यमंत्र्यांची, चांदोरला आदरणीय माझे नेते देवेंद्र फडणवीस यांची, माजी नेते, माजी म्हटलो माजी. या सभेला कुठलाही राष्ट्रीय नेता नाही, कुठलाही राज्याचा मंत्री नाही, माझ्यावर प्रेम करणारे व्यासपीठ आणि ही माझी मायबाप जनता एवढ्या मोठ्या संख्येने मला या ठिकाणी समर्थन द्यायला आली, मला आशीर्वाद द्यायला आली. माझ्या इतका श्रीमंत मी कोणीच नाही यांच्यापेक्षा, एवढी माझी जनता ज्या माझ्याबरोबर आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितलं वडनेरची सभा, आपली जी फॉर्म भरायची सभा होती ते जनतेने फॉर्म भरायला लावला होतो म्हणून त्या सगळे समर्थनात आले होते. माझी उमेदवारी मी केलेली नाही, मला जनतेने करायला लावलेली उमेदवारी आहे. मान्य आहे ना तुम्हाला?
ही गर्दी बघून गेल्या अनेक दिवसापासनं आमच्या बंधूचे जरा तळपायाची वाळू सरकलेली आहे. त्यांची दयनीय अवस्था, पन्ना पैसे देऊन तीनशे रुपये रोजाने माणसं गर्दी कमाल, लोणेला तशीच गर्दी होती, तीनशे रुपये रोज होती. इथे पैसे देऊन आलेत का तुम्ही? अरे दहा दहा वर्ष आमदारक्या करून तुम्हाला माणसाने कमावता आली, फक्त पैसे कमवता आले तुम्हाला. माझ्याबद्दल आरोप केला आदरणीय फडणवीस साहेबांनी की तिकिटाचा विषय गेला. मी तुम्हाला सांगतो, मला देवेंद्रजींनी मला बोलवलं होतं, मला बोलवलं, आमच्या मिटिंगा जरा सांगितलं. त्या सागर बंगल्या होत्या ना, गाजराचे पोत आहेत, सागर बंगले होते, जो आला त्याला गाजर, जो आला त्याला गाजर. मला म्हणे तुम्हाला विधान परिषद देतो. काय म्हणे विधान परिषद देतो, तुम्ही थांबा. मी तिथून बाहेर निघालो, थोडं बरं म्हणे विधान परिषद होऊन जाईल आपली आपली. दुसरा एक गेला गणेश गीते, तुला विधान परिषद, तोही बरोबर होता. तो तुला काय सांगितलं? म्हटलं मला विधान परिषद म्हणे, मला तीच सांगितले म्हणे. जायला मी बरं माझा मित्र होता, तो बी तिथे लाईनीत होता. आम्ही चहा प्यायला कॅन्टीनमध्ये गेलो बाहेर. म्हणे काय झाली भेट झाली म्हणे, साहेबांनी पाठीवर थाप मारली म्हणे, विधान कोणाला सांगू नको म्हणे, काय मला बी विधान परिषद दिली म्हणे. त्याच्या आयला म्हटलं मी नंतर बाहेर आलो. आम्ही परत जेवायला ट्रायडलच्या खाली एक हॉटेल आहे, तिथं जेवायला गेलो. तिथं पंढरपूरचा माझा एक मित्र आहे, तो भेटला. तो म्हणे कुठे आले होते? म्हणे मी देवेंद्रजींना कालच भेटलो, काल भेटलो. पण तुझी काय तिकिटाची परिस्थिती? देवेंद्रजींनी सांगितलं तुझं काय आता सर्वेमध्ये नाव नाही आहे, तुझं सर्वे तुला तिकीट देता येणार नाही, तुझं आता विधान परिषद आपण शंभर टक्के करून टाकू. म्हटलं कोणता बारामध्ये का सहामध्ये? आत्ता जे आहे ना याच्यामध्ये लगेच म्हणे. आम्ही एकमेकाला पाहत होतो. मग आम्ही ठरवलं आता थांबा. गणेश गीते आता राष्ट्रवादीमध्ये गेला माहिती ना, नाशिक पच-, पूर्वमधून लढतोय. तुतारी तुतारी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी चालू. हे गाजराचे पोतं ते वाटत होते. मी ठरवलं आता याला बळी पडायचं नाही. म्हणे तुला तापी खोरं महामंडळ देतो. म्हटलं साहेब कृपा करू, मी जनतेतला माणूस आहे, मी काही सोनाचा चम्मच घेऊन माझ्या जन्माला आलो नाही. माझा बाप काही आमदार खासदार मंत्री कोण नव्हता. मी जनतेतला वाढलोय, जनतेमध्ये मला जायचंय, माझ्याबरोबर कोण आहे, माझ्याबरोबर जनता आहे, मला जनतेत जायचंय.
आणि तेव्हा मी निर्णय घेतला काहीतरी काळाबेर आहे. तर ठीक आहे ना, निवडणुका येतील जातील, दोन वेळा तर आमदारकी मी येऊ देऊन टाकलेली अशीच. तुम्ही आज बोलतायत, दोन हजार चौदाला कोण ओळखत होता? राहुल गाव तरी माहिती होतं का? देवळा तालुक्यातले गाव तरी माहिती होतं का? तुम्ही आज जे सांगतायत की मला देवळा तालुक्यामध्ये काम करायला संधी मिळाली नाही, अरे हा केदा नाना राहिला नसता ना तर तुमची आमदारकी तुम्हाला मिळाली नसते. थोडं तरी जाण ठेवली पाहिजे होती. एवढं जर केलं, एवढं तर मान्य केलं पाहिजे ना. तुम्ही आज सभेमध्ये सांगायला पाहिजे होतं, हा माझ्या भावामुळे मिळाली, मी त्याचा धन्यवाद व्यक्त करतो. मोठं मन लागतं, जिगर लागतो. काय गप्पा मारतात, अरे वाईट आहे यार. कमीत कमी समजून तर घेतलं पाहिजे. आता एवढी दयनीय अवस्था आहे. मला सांगा, माझी उमेदवारी मी हे व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आहेत ना, हे सर्व पक्षी आहेत, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, आर पी I. आता बहुजन वंचित आघाडीने पाठिंबा दिला, त्यांनी का बरं दिला पाठिंबा माहिती आहे का? गर्दी पहिले निवडून येणार आहे, द्या पाठिंबा. परवा दिवशी एक अपक्ष उमेदवार आले, मला भेटले, नाना तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे. जनता प्रवाहाबरोबर आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे, जनतेची निवडणूक आहे. या विविध पक्षातले राजकीय नेते असतील, यांचे झेंडे वेगळे आहेत, राजकीय विचार वेगळे आहेत, पण झेंडा हा वेगवेगळा असला तरी विकासाचा झेंडा हा केदारनाथाचा आहे, दांडा विकासाचा आहे. देवेंद्रजी आले, मी तुम्हाला आमदार द्या, मी तुम्हाला नामदार देतो. मागच्या वेळेस पंचवार्षिकला हे आम्हाला सांगितलं होतं, तुम्ही मी तुम्हाला आमदार देतो, त्याला नामदार करा. आता मला एक सांगा, मागच्या वेळेस आपण सगळ्यांनी जोर लावला, चला काय हरकत नाही देऊन टाकू बा, काय निष्पन्न निघालं? आता परत तो त्यांनी गाजर लोकांच्या भावनेशी खेळायचं. आता निवडूनच येणार नाही तर बाकीचा विषय येतो कुठे मला सांगा होतं. बरं, आजची राजकीय परिस्थिती अशी आहे ना महाविकास आघाडीला सरकार येत ना महायुतीला सरकार. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बेचाळीस आमदार अपक्ष आले होते. किती? बेचाळीस. आजची परिस्थिती आहे एकशे बारा ठिकाणी अपक्ष लढतायत, एकशे बारा ठिकाणी. माझ्यासारखे तगडे सत्तर ठिकाणी आहेत, त्याच्यातले चाळीस ते निवडतील, पस्तीस निवडतील. आणि या पठ्ठ्याला जर तिथं मुंबईला तुम्ही निवडून दिलं तर काय होईल पुढे?
हा एवढ्या विचाराचे इथं जुगाड लावू शकतो, तिथं मुंबईला चालू चालू जुगाड लावून टाकेल मी. आणि कोणाला काही पक्षाचं बंधन नाही, काही नाही, पाच दहा तसंच गोळा करून टाकेल. करणार का नाही मला सांगा बरं? मग कशाला पाहिजे पंधरा हजार लीड द्या, राज्यमंत्री करतो वीस हजार लीड द्या. अरे बाबा आम्ही आहे ना सक्षम, कशाला तू लोकांच्या भावनेशी घेतो? झालं ना मागच्या पंचवार्षिकला तुमचं झालं एकदा, आता आम्ही आहोत सक्षम करायला. आणि जनता जनार्दन आहे, मायबाप जनता करणारे व्यासपीठ आहे. शंभर टक्के सांगतो तुम्हाला, मला चांदवड तालुक्यात जनतेने एवढं डोक्यावर घेतले ना, इथे चांदवडच्या जनता असेल ना कोणी, त्याने हात वरती करा बरं. यांनी एवढं मला डोक्यावर घेतलेलं आहे, यांच्यामध्ये कधी सुखामध्ये नाही, दुखामध्ये नाही, कुठल्याही कायच्यामध्ये नाही, पण या मायबाप जनतेने मला डोक्यावर घेतलंय, सांगितलंय की या आशेचा किरण दिसतोय. मागच्या दहा वर्षाच्या माजी आमदाराने आणि आत्ताच्या दहा वर्षाच्या आमदाराने कुठलंही पाण्याची योजना केली नाही, रस्ते केले नाही, वीजेचे प्रश्न सोडवले नाहीत, पिण्याचे पाण्याचे प्रश्न सुद्धा सोडवले नाहीत. तुमच्या दृष्टीने आशेचा किरण दिसतोय. मोठ्या प्रमाणात समर्थन तरुणांचा, युवकांचा मोठ्या प्रमाणात जल्लोष जोश होतोय. सांगतायत की या चांदवड देवळा मतदारसंघाचं भविष्य पुढचं केदारनाथ आहे, आम्हाला हे सगळे प्रश्न मार्गी लावेल, या सगळ्यांचं समर्थन या ठिकाणी मला मिळतंय. एवढी सोपी गोष्ट आहे. चांदवडकरवाले तुमचं पहा बरं का देवळ्याचं, तुमचं बघा बरं का, ते आता सांगायला लागले. म्हटलं देवळेकर माझ्या बरोबर आहेत, काही काळजी करू नका, या मायबाप जनतेला मी जीव लावलाय, यांच्या सुखामध्ये दुःखामध्ये मी समरस झालेलो आहे, ही जनता माझ्या बरोबर आहे. हा आहे का नाही तुम्ही? मला माहिती आहे या जनतेचं मी आजपर्यंत प्रत्येक कुटुंबाचा घटक म्हणून जगलेलो आहे, राहिलेलो आहे, कधी आजपर्यंत त्या ठिकाणी कमी केलेलं नाही, म्हणून ही जनता माझ्या बरोबर आहे. दुसरं मी सांगतो तुम्हाला, या मतदारसंघाचा विकास काय झाला मला सांगा बरं. मगाशी याने वक्त्याने सांगितलं झाडी एरंडगावचा प्रश्न, मागच्या पाच वर्षाला निवेदन निघाली होती. डॉक्टर साहेब तुम्ही सांगितलं का मगाशी, माझं लक्ष नव्हतं, आणि पुन्हा पण तीच आत्ता परत निघाली. जनतेशी भावनेशी खेळू नका, जनतेशी भावनेशी, मायबाप जनता, भोळी बाबडी जनता, हे प्रश्न मी मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मला तुमच्या आशीर्वाद रूपी त्या ठिकाणी वीस तारखेला मतदान द्या. पाच वर्षासाठी सालगडी म्हणून तुमचं काम करेल मी. मी पाच वर्ष मागत नाही, फक्त एकच वर्ष मागतो. आणि या एका वर्षामध्ये हे प्रश्न पुन्हा मागणी लावले नाही तर पुन्हा मत मागायला मी पुन्हा समोर येणार, तुम्हाला सांगतो मी तुम्हाला. कारण माझा एक स्वभाव आहे, जे बोलायचं ते बोलायचं, जे करायचं तेच बोलायचं, जे करायचं तेच बोलायचं, जे बोलायचं ते करायचं. होटात एक, पोटात एक, डोक्यात एक, ही माझी प्रवृत्ती नाही. जे करायचं ते प्रामाणिकपणाने करायचं, मनापासून करायचं.
अरे यांना काय आलं, पाण्याची किंमतच नाही ना. डॉक्टराला काय माहिती शेती काय. आणि आपलं दुर्दैव असं होतं मागच्या वेळेस डॉक्टर खासदार आणि हे बी खासदार, आमदार बी खासदार. दुष्काळी तालुका होतो काय, काही गरज नाही, माहितीच नाही. मागे चालायचं. मी काय आहे माहिती आहे का, यांच्यामधला फरक सांगतो तुम्हाला. मी बांधावरचा माणूस आहे. बारे दिले, वखरलं, नांगरलं, निंदलं, सगळं दूध काढलं, सगळं केलं, चारा कापला आहे, चारा दिलेला आहे, सगळं केलेलं आहे मी. या भाऊंचा सोनाचा चम्मच घेऊन जन्माला आलेला आहे भाऊ. याला सर्वसामान्य जनतेची कदर काय मला सांगा. विठेवाडीचा काही शेतकरी माझ्याकडे आले होते, कांदा लागण चालू होती, कांदा लागण चालू होती. आमदारांकडे गेले, तेवढे कांदा लागण चालू आहे, ट्रान्सफॉर्मर जळाला आहे. काय झालं, ट्रान्सफॉर्मर जळाला आहे. साहेबांनी फोन केला एम एस सी बीच्या अधिकाऱ्याला, ते म्हटले की दोन दिवसांनी तीन दिवसांनी मी तुम्हाला ट्रान्सफॉर्मर देतो. कांदा लागण ते लगेच मग तो सांग सांगितलं, फोन लावला, दोन तीन दिवसात ट्रान्सफॉर्मर मिळणार आहे म्हणे. ते तिथून निघाले, त्यांना एक जण भेटला, रमेश आरे लोणेरचा. एक काम करा म्हणे, तुम्ही ना केदारनाथाकडे जा म्हणे, त्यांना तो जाली मिलाज रास म्हणे. ते आले माझ्याकडे, म्हणे कांदा लागण चालू आहे. म्हटलं मग काय करू मी? म्हणे आता तुम्ही फोन करा. आम्ही आमदारांकडे गेलो, आमदारांनी सांगितलं दोन दिवसामध्ये येईल. आता आमदारला माहितीच नाही म्हणे कांदा लागण काय लगेच पाणी देणं पडत म्हणे, तर कसं काय करा म्हणे. थांबा म्हटलं दोन मिनटं. मी अधिकाऱ्याला फोन लावला, त्याला म्हटलं कांदा लागून चालू आहे, शेतकऱ्याचं रोप वाया जाईल, रोप मिळत नव्हतं, रोपाची त्यावेळेस किंमत त्या शॉर्टेज होता, मजुरी वाया जाईल, काही करा, मला आजच्या आज किंवा उद्या सकाळपर्यंत ट्रान्सफॉर्मर बसला पाहिजे. तो म्हणे नाना नाही शक्य होणार. म्हटलं मी सांगतोय ना करावं लागेल, नाही तर तुम्ही जे पैसे गोळा करून डीप्या बसवतात ना, मग त्यांच्या तुमच्याकडे बघतो म्हटलं. नाही नाना लगेच बसवतो म्हणे. सकाळी डीपी बसली राव. हा काय कामाचा अनुभव आहे, ते माहिती तर पाहिजे ना कशाला काय म्हणतात ते. मग म्हणे आमदार केदारनाथ, आता ते म्हणे आमदार केदारनाथ पाहिजे. ते आले होते एक दिवशी परवा दिवशी माझ्याकडे. डॉक्टर साहेब तुम्ही म्हटलं ना, हे डायरेक्ट आले वरून, वस्तू ते आहे. गावाचे नावं माहिती नव्हते, कोणतं गाव कुठे, गल्ली कुठे. आज त्यांनी आभार मानायला पाहिजे होते. कसं म्हणणार, मन मोठं लागतं आपल्यासारखं. देऊन टाकले दोन वेळा आमदारकी. प्रेमात सांगितले असताना आत्ता पण देऊन टाकले, तुम्हाला सांगतो. घातपात केला राव माझा, घातपात केला. प्रेमाने सांगितलं असतं जाऊ दे एवढी एकदा राहू दे, माझं नादावला असता, देऊन टाकले असते. काय मी सत्तेसाठी नाही हो, हे फक्त तुम्ही मला उमेदवारी करायला आली म्हणून मी केले. मी फार मोठा मनाचा माणूस आहे. मी बघितलं, यांना बघ यांनी सांगितलं सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडले नाना, आमदार भेटत नाही, फोन उचलत नाही. आज मान्य केलं त्यांनी सभेमध्ये, चांदवडच्या सभेमध्ये मान्य केलं, मी फोन उचलत नाही, माझी मी सुधारणा करतो म्हणे. ऐकलं का तुम्ही? क्लिप ऐकलं असतील.
मान्य करावं लागलं. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. मी तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो सगळ्यांना. इथून पुढे राजकारण बदलेल, इथून पुढे राजकारणाची समीकरण बदलतील. जेव्हा जनता जनार्दन रस्त्यावर येते ना, त्यावेळेस समीकरणामध्ये राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो हकदार बनेगा वही बनेगा. कारण जनता जनार्दन आहे, डोक्यावर बी घेते आणि पायाखाली बी घेते. जनतेला गृहीत धरू नका. डॉक्टर साहेबांनी सांगितलं हेलिकॉप्टरवरती खोके आलेत म्हणे. मी गरीब माणूस आहे हो, माझं काय त्या खोक्यांपुढे आता तुम्ही मायबाप तुम्ही ठरवा, ते खोक्यां घेऊन टाका, डबल घ्या, डबल टिबल घ्या, मत मात्र फोन करून मागून घ्यायचे. इकडे कमी पडले तिकडे कमी पडले, बिंदास तुम्हाला मुभा आहे, एकदम बिंदास मुभा आहे. कारण का दहा दहा वर्ष दहा दहा वर्ष त्या ठिकाणी त्यांनी सत्ता भोगली आहे, काही कमी नाही आपलं अजून <laughs> तसं काही नाही. काय सांगायचं आता, काय सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत. हा केदारनाथ एक घेऊन सांगतो, या तरुणांना दिशा द्यायचं ठरवलंय. चांदवड देवळा मतदारसंघामध्ये या ठिकाणी एम I D C आणणार म्हणजे आणणार, याच्यात बदल नाही. संधी द्या फक्त. या चांदवड देवळा मतदारसंघामध्ये प्रक्रिया उद्योग आणणार म्हणजे आणणार, शेतीपूरक व्यवसाय आणणार म्हणजे आणणार, या शेतीचे सिंचनाचे प्रश्न सोडणार म्हणजे सोडणार. कुठल्याही परिस्थितीमध्ये तडजोड नाही. तुम्ही फक्त रिक्षावरती बटन दाबा, तेवीस तारखेला निकाल लागेल, या निकालाचे शिल्पकार तुम्ही राहाल सगळे. या उमराणेकरांची दशा काय? पोखरामध्ये या गावाचा समावेश नाही, चिंचव्याचा समावेश नाही, ग्रामीण रुग्णालयामध्ये एक्सरेच्या मशीनची तशीच परिस्थिती आहे. आणि मला एक सांगा, हे अशा पद्धतीचं राजकारण जर होत असेल तर आपण करणार आहात का? त्यांना साथ देणार आहात का? माझ्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी घडल्यात. मी माय बाप जनतेला एक सांगतो, मी आबाने सांगितल्यानंतर खूप सावरलो होतो.
खूप प्रश्न त्या ठिकाणी माझ्यासमोर निर्माण झाले होते, पण मायबाप जनतेने मला आधार दिला. मला सांगितलं की तू लढ, भिवू नकोस, तू लढ. मला एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, दोन दिवस राहिलेत फक्त. किती दिवस राहिलेत? सगळ्यांनी आपल्या जवळच्या बा देवेंद्रजीने एक आरोप केला माझ्यावरती की काय म्हटले, पगार काय बिन पगारी फुल अधिकारी. मला एक सांगा, पक्षाने सांगितलं मी आमदार दिला, पक्षाने सांगितलं मी खासदार दिला, पण जिल्हाध्यक्ष होतो, पक्षाचं जिल्हाभर फिरलो, नगरसेवक केले, पक्ष वाढवला, मला पगार आहे, मी पगार मला पगार दिला होता. देवेंद्रजी तुम्ही चुकलात, असं नाही करायला पाहिजे होतं. आणि राहुल दादा तू पण सांगायला पाहिजे होतं की बिनपगारी फुल अधिकारी, मला पण मन आहे, मला पण वेदना होतात, असं नाही करायला पाहिजे होतं. म्हणजे तुम्हाला आमदार दिला तर गोड लागला, खासदार दिला तर गोड लागला, आणि जर आज माझ्यावरती आरोप केलेत, मी काही कोणाचं वाईट केलं नाही हो कधी, फार सरळ मनाचा माणूस आहे. ही वेळ फक्त माझा परिवार नाही माझ्याबरोबर, माझ्या भावाने साथ सोडली, माझ्या परिवाराने सोडली, पण ह्या मायबाप जनते माझ्याबरोबर आहे, याच्यापेक्षा मला काही कमी नाही. तुम्हाला सांगतो, या जनतेने मला प्रेम दिलंय, की जनतेने मला प्रेम दिलंय, त्यांच्या जीवावरती मी आज इथे उभा आहे. मला तरी माझा परिवार नसला तरी माझी हा साधा कुटुंब, माझा परिवार माझ्या बरोबर आहे. मी तुम्हाला कधी अंतर देणार नाही. माझ्या वाईट काळामध्ये तुम्ही माझ्या सगळ्या माझ्या बरोबर राहिलात, माझा व्यासपीठ माझ्या बरोबर आहे, माझ्यावर घाला घातला गेला, मी मात्र तुम्हाला अंतर देणार नाही. अनेक जणांनी मला वेठे सांगितलं, माझं मन धरलं की मी तुमच्या बरोबर आहे, पण ऐनवेळी त्यांनी त्यांच्या दुसरी सुभा धरले. पण मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये उद्याचा दिवस आपला आहे, उद्याचा दिवस आपला आहे. मी उभा राहील, लढेल, जिंकेल, तुमच्या आशीर्वादाने जिंकेल, त्या जनतेची सेवा करेल. तुम्हाला सांगतो, त्या जनतेची सेवा करेल, कारण यांनी मला घडवलं. मला त्या ठिकाणी मला या ठिकाणी घडवलं, मला पाठिंबा दिला, मला साथ दिली. मला जेव्हा संधी मिळाली मिळेल तर रामेश्वर भगवानच्या साक्षीने सांगतो, शपथ घेऊन सांगतो, चांदवड उमराण्यामध्ये कधी फरक करणार नाही, कधी फरक करणार नाही. पाटाचं चारीचं काम पूर्ण करेल, चोवीस तास तुमचा करेल, सेवा करेल, रस्त्यावरचा आमदार राहील, तुमच्यामध्ये राहील, कधीही हाक द्या, तुमच्या सेवेसाठी हजर राहील. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारमध्ये तुमचा आमदार वेग आगळा वेगळा राहील. ज्या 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 वेळेस शेतकऱ्यांपाशी कांद्याला भाव मिळणार नाही, द्राक्षाप्रती निर्यात मूल्याचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या अन्यायाची भूमिका शासनाची असेल, त्यावेळेस ही आमदारकी तुमच्यासाठी मी बहाल करून टाकेल. मी ही आमदारकी बहाल कर, ती तुम्ही दिलेली आहे, ती तुमच्यासाठी मी बहाल करायची, ही माझी तयारी राहील. निवडणुका येतात जातात. वाईट हे आहे की जनता जनार्दनाला सत्य त्याच्या भावनेशी खेळलं जातं, सत्तेच्या लालसापोटी सत्ता सोडली जात नाही. पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो, मी विकासाची दिशा घेऊन आलेलो आहे. या मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न काही प्रलंबित असतील ते ते प्रश्न मी मार्गी लावेल. तुम्हाला आश्वासित करतो, गेल्या तीन दिवसापासून मतदारसंघाचं वातावरण बदल आहे, हवा पलटली आहे. मान्य आहे का नाही मान्य तुम्हाला? सर्वसामान्य जनते, तरुणांमध्ये, वडीलधाऱ्यांमध्ये, वयस्करांमध्ये, महिलांमध्ये सगळ्यांना माहिती आहे की हे मतदारसंघामध्ये आता आमूलाग्र बदल आहे. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, आठ दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीचे चाळीस लोकांची हकालपट्टी केली होती, त्याच्यामध्ये केदारचं नाव होतं का? नव्हतं. सर्वेमध्ये आलेलं होतं की हा अपक्ष माणूस निवडून येणार आहे, याची हकालपट्टी करू नका. माझ्या वरिष्ठ नेत्यांनी फोन करून सांगितलं रात्री बारा वाजता की हा जर निवडून आला तर परत समर्थन करणार नाही बीजेपीला, याला काढू नका, काढू नका. मला रात्री बारा साडेबारा वाजता मला फोन आला वरिष्ठ नेत्यांचा, नाना तुझ्या बाबतीमध्ये सकारात्मक पार्टी आहे, घाबरू नको, पार्टी तुझ्या बरोबर आहे. या भावाला कळलं काहीतरी दाल में कुछ काला आहे, पार्टी आहे का चाळीस लोकांची यादी, केदारनाथचं नाव नाही ना, होतं का नाव? याने आबातोबा केला, संताप केला, त्याला काढा त्याला काढा, मतदारसंघात बीजेपी त्याच्याबरोबर निवडून येतोय. अरे पठ्ठ्या निवडूनच येतोय, विषयच नाही काही.
आणि मग चार दिवसानंतर माझं डॉक्टर कुंभाडेचं दोघांचं नाव काढलं आणि यांना पक्षातून हकालपट्टी केली. अरे काय पक्षातून हकालपट्टी करतो बाबा, मीच पक्ष सोडला ना दादा. आपले पर्याय खुलेत. महाराष्ट्रात जी सत्ता येईल त्या सत्तेबरोबर जायचं, मतदारसंघाचे प्रश्न सोडवायचे. जो पक्ष आपला सत्तेत येईल कुठली का असेना, महायुती येऊ महाविकास आघाडी येऊ, आमच्याकडे लिहिलेला पाचशे रुपयाचा बॉन्ड आहे, व्यासपीठाने लिहून दिलेला आहे सगळ्यांना, सह्या आहेत बेचाळीस त्रेचाळीस लोकांच्या. हे जर व्यासपीठ आहे सगळं त्रेचाळीस लोकांच्या, चांदवडकायच्या, देवळाच्या, हे सगळे आहेत ना दोन दोन हजाराचे मालक आहेत सगळे, सह्या करणार सोपे नाहीत. यांनी लिहून दिला एक आमच्या मतदारसंघातले एवढे एवढे प्रश्न सोडायचे, जो सरकार येईल त्याला आम्ही पाठिंबा देऊ. तो कागद घेऊन जायचा, सगळे आम्ही बरोबर जाऊ, सगळे एकत्र विचार करू, तिथं देऊ. जे सरकार येईल त्याला त्याच्याबरोबर. आणि मागच्या सांगितलं मग तीस चाळीस आले तर जुगाड करून टाकू. मी जुगाडी बाबा आहे, एवढं जुगाड करून एवढे सगळे आणले. फक्त मुद्दा यांचा काय होता, विकास करायचा. सगळ्यांनी सांगितलं. उत्तम बाबा म्हणे, बाबा ना ना बाय बर का, नाही तर तू मग मोबाईल करत बंद करून बसत जाशील म्हणे. तर बाबा नाही मी नाही मोबाईल बंद करणार म्हणे. फोन उचलायचा म्हणे. म्हटलं फोन उचलेल म्हटलं, देवा शपथ सांगतो फोन उचलेल म्हटलं. डॉक्टर म्हणे आम्ही पोळलो गेलोय, आम्हाला वाऱ्यावर सोडू नको. संजय भाऊ काय म्हटलं ते, आम्हाला लय चटके बसलेत म्हणे. दुसरे संजय भाऊ म्हणे पहा बरं का नाना, अर्धेवट सोडू नका. म्हटलं अजिबात नाही, मी सगळ्यांना बरोबर घेऊन जाईल. माझी उमेदवारी सर्वपक्षीय आहे, माझी उमेदवारी बारा बलुतेदारांचे, माझी उमेदवारी सर्वपक्षीय आहे, माझी उमेदवारी अठरा पकड जातींचे, माझी उमेदवारी शेतकऱ्यांची आहे, माझी उमेदवारी युवकांची आहे, माझी उमेदवारी सर्वसामान्य जनतेची आहे. पुन्हा आवर्जून सांगतो, ही निवडणूक मी तुमच्या हातात देतो. उद्यापासून दोन दिवस आहेत फक्त. किती दिवस आहेत? उद्या बाहेरगावी प्रचाराला जाऊ नका, आपल्या आपल्या गावामध्ये प्रचार करा. मी सगळ्यांना एक आव्हान करतो, खऱ्या अर्थानं माझ्यावर प्रेम करणारे इथे सगळे असतील, तीन वाजता आपल्या गावामध्ये रॅली काढा. किती वाजता? तीन वाजता रॅली काढा. दोन तास आपल्या गावामध्ये फिरा रॅली काढून. गट तट असतील सगळ्यांना बरोबर घ्या. कारण दो माझ्यासाठी गावातल्या दोन दोन पार्ट्या एकत्र आले, तीन तीन पार्ट्या एकत्र आहेत, सगळ्यांना बरोबर घ्या. दोन तास फिरल्यानंतर पाच वाजता हनुमान मंदिरामध्ये जा, बजरंगाला महाआरती करा. त्यांना सांगा बजरंग बलीला, केदारनाथाला ताकद दे, मंत्रालयामध्ये पाठवायचे, महाआरती करा. गावाला एक संदेश जाईल, केदारनाथाचे कार्ते एकवटले झालेत, एकवटले आहेत. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सगळा संदेश मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये जाईल. आता कार्यकर्ते कामाला लागलेत, विजय निश्चित आहे. करणार आहात का नाही करणार आहात?
त्याच्यानंतर मतदानाच्या दिवशी आपले चांदवड आणि देवळा दोन तालुके आहेत. मतदानात जाताना आपल्या मित्राला बरोबर घेऊन जा, मित्राला बरोबर घेऊन जा, जाताना आपल्या नातेवाईकाला बरोबर घेऊन जा, सेल्फी काढा दोघांचे बरोबर. म्हणजे आपल्या व्हॉट्सअपला डीपी ठेवा की हा मतदार केदारनाथाचा आहे. दोन डीपी ठेवले, दोन्ही जॉईंट ठेवा. लक्षात आलं तुमच्या? पुन्हा एकदा सांगतो, पुन्हा एकदा सांगतो, हात जोडून नम्र विनंती करतो, ही निवडणूक तुमच्या हातामध्ये घेतो. मला विजय केल्यानंतर हा तुझे तुमचा आहे, हा उमेदवार तुमचा आहे, हा विजय तुम्ही आहात, उमेदवार तुम्ही आहात. पुन्हा एकदा सांगतो, भारत माता की.